नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Mee Officer या एज्युकेशन चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण सीसॅटमधील डायस भाग दोन पाहणार आहोत. यापूर्वी आपण भाग एक पाहिलेला आहे. भाग एकमध्ये आपण ओपन डायस शिकलेलो आहोत. आता भाग दोनमध्ये आपण क्लोज डायस शिकणार आहोत. तर आपण वेळ न दवडता आपल्या लेक्चरला आता सुरुवात करू. तर एकदम थोड्या शब्दात आपण भाग एकची थोडीशी रिव्हिजन करू, जेणेकरून तुमची लिंक लागेल. ओके, आणि माझी विनंती आहे, ज्या विद्यार्थी मित्रांनी भाग एक पाहिलेला नाही त्यांनी पहिल्यांदा भाग एकसुद्धा पाहून घ्यावा, कारण भाग एक आणि भाग दोन हे जरी वेगवेगळे असले तरी क्वेश्चन दोन्हीवरती पडू शकतात. त्यामुळे दोन्ही भाग पाहून घ्यावे, जेणेकरून तुमचा डायस हा टॉपिक पूर्णपणे कव्हर होऊन जाईल. ओके, तर बघा, आपण पाहिलेलं होतं की डायसचे दोन टाईप असतात, एक स्टँडर्ड डायस असतो, एक ऑर्डिनरी डायस असतो. स्टँडर्ड डायस म्हणजे की ज्याच्या विरुद्ध बाजूंच्या अंकांची बेरीज ही सात असते. ओके, जसं की एक आणि एकच्या विरुद्ध सहा असणार आणि त्यांची बेरीज सात असणार. सेम तसंच दोनच्या विरुद्ध पाच असणार आणि त्यांची बेरीज सात असणार, आणि तीनच्या विरुद्ध चार असणार आणि त्यांची बेरीज सात येणार. म्हणजे हाच तो डायस जो आपण सापशिडीमध्ये वापरत होतो लहानपणी. ओके, आणि ऑर्डिनरी डायस म्हणजे आपण सांगू शकत नाही की ते बनवणाऱ्यावर डिपेंड असतं की कोणत्या बाजूच्या विरुद्ध काय द्यायचं. मग यामध्ये कधी कधी कलर असतात, कधी कधी सिम्बॉल असतात, अल्फाबेट्स असतात. ओके, तर आता आपण आज पाहणार आहोत क्लोज डायस. ओके, तर आता आपण क्लोज डायसला सुरुवात करू. ओके, तर बघा मित्रांनो, याच्यामध्ये आपण टाईप दोन केलेले आहेत. आता टाईप एक म्हणजे असे हे प्रॉब्लेम असे व्हिज्युअलाइज करूनसुद्धा सोडवता येतात, पण याच्यामध्ये थोड्या ट्रिक आहेत की जेणेकरून त्या ट्रिक वाप वापरल्या तर आपणाला ते प्रॉब्लेम सोडवायला थोडी मदत होते आणि आपला ॲन्सर लवकर येतं, जेणेकरून एक्झाममध्ये आपला वेळ वाचतो. तर बघा, टाईप एकमध्ये काय आहे की दोन बाजू कॉमन. दिलेल्या घनाच्या जर दोन बाजू कॉमन असतील तर आपला टाईप वन त्यासाठी लागू होतो आणि त्यामुळे आपल्याला विचारलेल्या बाजूच्या विरुद्ध बाजू काढण्यासाठी मदत होते. तर बघा, आता तुम्हाला दोन घना एका घनाच्या दोन अवस्था दिसत आहेत, दोन पोझिशन दिसत आहेत. त्यावरून तुम्हाला दिसत असेल की याच्यामध्ये तीन आणि पाच हे कॉमन आहेत, बरोबर. ह्या पहिल्या घनामध्ये तीन आणि पाच, दुसऱ्या घनामध्ये तीन आणि पाच हे कॉमन आहेत. मग अशा वेळेला काय होतं की ज्या अनकॉमन बाजू आहेत, ओके, आता बघा अनकॉमन बाजू कोणकोणत्या आहेत, एक आणि सहा या एकमेकाच्या विरुद्ध असतात. ओके, तर बघा कॉमन बाजू कोणत्या, तीन आणि पाच, आणि एक आणि सहा या काय असणार आहेत? अनकॉमन बाजू. मग ज्या कॉमन नसणाऱ्या बाजू असतात त्या एकमेकांच्या विरुद्ध असतात. आता हे शाब्दिक भाषेमध्ये मी थोडं मांडलेलं आहे, बघा काय सांगितलं इथे. जर घनाच्या दोन अवस्थांमध्ये दोन बाजू समान असतील तर समान नसणाऱ्या बाजू एकमेकांच्या विरुद्ध असतात. ओके, तेच एक्झाम्पल आहे इथे, म्हणजेच एकच्या विरुद्ध सहा येणार. ओके, भाग एक तुम्हाला समजलाच असेल अशी आशा करतो. तर आता आपण पाहू टाईप दोन. तर मित्रांनो तर मित्रांनो आपण टाईप एकमध्ये पाहिलं की दोन बाजू कॉमन असतील तर कसं करायचं. आता टाईप दोनमध्ये काय सांगितलेलं आहे, जर एक बाजू कॉमन असेल तर आपण कसा प्रॉब्लेम सॉल्व्ह करायचा. आता बघा एका घनाच्या दोन अवस्था दिलेल्या आहेत. आता याच्यामध्ये बघा एक बाजू कोणती कॉमन आहे, तर याच्यामध्ये बाजू कॉमन आहे ती चार. तर यामध्ये काय करायचं असतं, तुम्हाला एक क्लॉकवाईज डायरेक्शन यासाठी माहीत हवी. क्लॉकवाईज डायरेक्शन म्हणजे कसं, घड्याळानुसार आपल्याला फिरायचं असतं, म्हणजे बारा नंतर एक दोन अशाच डायरेक्शनमध्ये फिरायचं असतं. मग बघा आता याच्यामध्ये काय करायचं असतं की तुम्हाला पहिला घन घ्यायचा, ज्याच्यामध्ये जो कॉमन आहे तो पहिला फाइंड करायचा. तो फाइंड केल्यानंतर त्याच्यापासून सुरुवात करायची असते. मग पहिल्यांदा क्लॉकवाईज डायरेक्शनमध्ये आपणाला लिहायचं असतं. तर बघा चारपासून सुरुवात करायची, तर क्लॉकवाईज डायरेक्शनने आपण सुरुवात केली तर पहिला काय येणार चार, त्यानंतर दोन, नंतर तीन. पण सुरुवात करताना कॉमन जो आहे दोन्हीमध्ये त्याच्यापासूनच करायची. मग आता ठोकळा एक आहे त्याच्यासाठी काय येणार, तर चार येणार, दोन येणार आणि नंतर तीन येणार. सेम आता जो घन दोन आहे दुसरा आहे त्याच्यासाठी कसं येणार, परत जो कॉमन आहे त्याच्यापासूनच सुरुवात करायची आपल्याला आणि तेही क्लॉकवाईज डायरेक्शनने. मग याच्यामध्ये सुरुवात होणार चारपासून, नंतर येणार पाच, नंतर येणार सहा. जे आपण पहिल्या घनाचं लिहिलेलं आहे घन एक, चार, दोन आणि तीन, बरोबर त्याच्या खालीच लिहून घ्यायचं हे घन दोनसाठी. मग तुम्हाला आलं असेल चारच्या खाली परत चार आले, कारण सुरुवात ही कॉमनपासूनच करायची आहे हे लक्षात ठेवा. त्यानंतर लिहायचं क्लॉकवाईज डायरेक्शनने दुसऱ्या याचं पाच येते, त्यानंतर सहा येते. आणि यानंतर जे उभे आहेत म्हणजे दोनच्या खाली पाच आले, तीनच्या खाली सहा आले, म्हणजेच दोनच्या विरुद्ध पाच आहे, तीनच्या विरुद्ध सहा आहे. ओके, हे बघा हा झाला आपला टाईप दोन. ओके, तर आपण हेच शाब्दिक भाषेमध्ये इथे मांडलेलं आहे. याच्यामध्ये कसं सांगितलं बघा, जर घनाच्या दोन अवस्थांमध्ये एक बाजू समान असेल तर समान असणाऱ्या बाजूपासून सुरुवात करून क्लॉकवाईज डायरेक्शनने सर्व बाजू लिहाव्यात आणि एकाखाली एक दोन घनांच्या लिहाव्यात. ओके, तर आता आपण पाहू प्रश्न पाहू याच्यावरती थोडे, जेणेकरून तुम्हाला थोडा सराव होईल. तर प्रश्न एक काय आहे पहा, चार हा अंक असलेल्या पृष्ठाच्या विरुद्ध पृष्ठावर कोणता अंक असेल? मग बघा पहिल्या ठोकळ्यामध्ये चार दिलेला आहे. ओके, तर पहिल्यांदा काय बघायचं की दुसऱ्या ठोकळ्यामध्ये आणि पहिल्या ठोकळ्यामध्ये कॉमन काय आहे. तर तुम्हाला दिसत असेल की याच्यामध्ये तीन हा कॉमन आहे. मग सेम हा म्हणजेच टाईप दोनमध्ये मोडणारा क्वेश्चन आहे. तर तुम्ही काय कराल, क्लॉकवाईज डायरेक्शनने सुरुवात कराल. तर पहिला घन घ्याल, ओके, आणि त्याच्यासाठी क्लॉकवाईज डायरेक्शनने लिहाल. तर काय येणार, पहिल्यांदा सुरुवात करायची कॉमनपासून. मी हे रिपीट रिपीट का बोलतोय की जेणेकरून तुम्हाला हे तुमच्या डोक्यातच फिट व्हावं, म्हणजे जेणेकरून तुम्ही ते बरोबर तीन चार सहा लिहिणार. ओके, तर सुरुवात करणार तीनपासून, नंतर लिहिणार चार, नंतर लिहिणार सहा, बरोबर. हे झालं घन एकसाठी. आता दोनसाठी पण तुम्ही तसंच करणार, कॉमनपासून सुरुवात करणार आणि लिहिणार. ओके, तेही एकाखाली एक. तुम्हाला सांगितलेलं काय आहे पहा की चार हा अंक असलेल्या पृष्ठाच्या विरुद्ध पृष्ठावर, तर बघा चारच्या खाली काय येते तर एक येते, म्हणजेच पर्याय क्रमांक एक हे तुमचं उत्तर असणार. ओके, तर पाहू आपला. तर मित्रांनो पहा या क्वेश्चनमध्ये काय विचारलेलं आहे, कोऱ्या पृष्ठाच्या विरुद्ध पृष्ठावर कोणते चिन्ह असेल. ओके, तर अशा टाईपच्या क्वेश्चनमध्ये मित्रांनो काय करायचं, पहिल्यांदा विचारण्यात आलेला पृष्ठ कोणत्या घनामध्ये आहे ते पहिल्यांदा फाइंड करायचं. तर तुम्हाला दिसत असेल सी या ठोकळ्यामध्ये तो कोरा पृष्ठ आहे. ओके, त्यानंतर बघायचं काय की त्या कोऱ्या पृष्ठासोबत आपणाला त्या घनामध्ये कोणकोणत्या दोन अजून बाजू दिसतात. घनाच्या तीनच बाजू एका वेळी आपल्याला दिसू शकतात, मग त्या इतर दोन बाजू आपण बघायच्या आणि त्या इतर दोन बाजू पर्यायामध्ये आहेत का ते पहिल्यांदा पाहायचं. म्हणजेच जर त्या पर्यायामध्ये असतील तर त्या त्याच्या विरुद्ध येणार नाहीत, म्हणजे ते दोन पर्याय कट होणार. तर बघा कोऱ्या पृष्ठाच्या विरुद्ध काय आहे, अधिक सॉरी कोऱ्या पृष्ठासोबत काय दिसतात आपल्याला, एक दिसतं अधिक आणि एक दिसतं वर्तुळ, म्हणजे पर्याय क्रमांक तीन हे उत्तर येणार नाही आणि पर्याय क्रमांक एक सुद्धा येणार नाही. आता बघा की पर्याय ठोकळा सी आणि इतर कोणत्या ठोकळ्यामध्ये बाजू कॉमन आहेत. तर तुम्ही बघाल की ठोकळा बी मध्ये सुद्धा अधिक आहे. तर तुम्ही जर ठोकळा बी आणि सी याच्यामध्ये आपला टाईप नंबर टूचं जर लॉजिक वापरलं तर तुम्हाला ते सॉल्व करता येईल. तर आपण अधिकपासून ठोकळा सीमध्ये क्लॉकवाईज डायरेक्शनने पहिल्यांदा लिहून घेऊ. तर ते कसं लिहिणार आपण, अधिक, वर्तुळ आणि कोरी बाजू. त्यानंतर सेम आपण लिहिणार ठोकळा बीसाठी. सुरुवात करणार जो कॉमन आहे त्याच्यापासून. हे लक्षात ठेवा, सुरुवात ही कॉमनपासूनच करायची आहे. तर ठोकळा बीसाठी आपण कसं करणार, अधिक, चौकोन आणि त्रिकोण. मग याच्यामध्ये बघायचं आता उभं बघायला लागणार आपल्याला. उभं बघायचं की कोऱ्या बाजूच्या विरुद्ध काय येतं, तर कोऱ्या बाजूच्या विरुद्ध त्रिकोण येतो. म्हणजेच आपला पर्याय क्रमांक दोन त्रिकोण हे उत्तर बरोबर आहे. मित्रांनो, हा प्रश्न एस टी आय दोन हजार पंधरामध्ये विचारण्यात आलेला आहे. बघा, आता आपल्याला थोडा कॉन्फिडन्स आलाच असेल की आपण एक्झामचे क्वेश्चनसुद्धा सोडवू शकतो. तर आता आपण पाहू आपला पुढचा प्रश्न. बघा, यामध्ये काय विचारलेलं आहे, ए अक्षराच्या विरुद्ध बाजूला कोणते अक्षर असेल. तर सेम आपण पहिल्यांदा बघायचं की ए अक्षर कुठल्या ठोकळ्यामध्ये आहे, तर ए अक्षर आहे पहिल्या ठोकळ्यामध्ये. ओके, मग आता त्यानंतर आपण बघणार की त्याच्या लगतच्या बाजू कोणकोणत्या आहेत, तर पी आणि बी, म्हणजेच पर्याय क्रमांक दोन पी पण येणार नाही त्याच्या विरुद्ध आणि बी पण येणार नाही. आता त्यानंतर आपण बघायचं की ज्या इतर दोन बाजू आहेत त्या दुसऱ्या ठोकळ्यामध्ये कुठे कॉमन आहेत का, तर तुम्ही बघाल की तिसऱ्या ठोकळ्यामध्ये त्या कॉमन आहेत आणि बघाल तर पी आणि बी या दोन्ही बाजू कॉमन आहेत, म्हणजेच हा क्वेश्चन टाईप वनचा आहे. तर यामध्ये बघा पी आणि बी कॉमन आहेत, म्हणजेच कॉमन नसणाऱ्या बाजू कोणकोणत्या आहेत, ए आणि एच, बरोबर. तर बघा, म्हणजेच याचा अर्थ एच्या विरुद्ध बाजूला काय आहे, तर एच आहे, म्हणजेच आपला पर्याय क्रमांक तीन हा बरोबर आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, आज आपण डायस भाग दोन कव्हर केलेला आहे. तर आपला डायस हा टॉपिक पूर्णपणे आता कव्हर झालेला आहे. ओपन डायस, क्लोज डायस आपण कव्हर केलेला आहे. तर मित्रांनो, तुम्हाला हे लेक्चर कसं वाटलं हे आम्हाला नक्की कळवा. जर हे लेक्चर आवडलं असेल तर प्लीज लाईक करा, सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींपर्यंत शेअर करा, हीच विनंती. यानंतर आपण एक लेक्चर तुमच्यापर्यंत पोहोचू की ज्याच्यामध्ये फक्त डायस भाग एक आणि भाग दोन कंबाईन क्वेश्चन्स असतील, जेणेकरून तुमची यामध्ये प्रॅक्टिस होईल. ओके, भेटू पुढच्या लेक्चरमध्ये. धन्यवाद.